भीती, बोलण्याची भीती वाटते. भीती का बरं ऐका ना, भीती वाटते लोकांची. खाली बसल्यानंतर चांगलं बोलता तुम्ही, तुमचं नाव जरी घेतलं ना नुसतं तरी चेहरा बदलूनच जातो. एखाद्याने तुमचं नाव सत्काराला पुकारावा आणि तुम्ही असे आधी मस्त असता बरं का, रिलॅक्स बसलेले असता, मस्त पाहता सगळा कार्यक्रम, आणि एखाद्यानं नाव जर सत्काराला पुकारलं तुमचा चेहरा बदलून जातो लगेच. बदलतो की नाही? आणि पुढे आल्याच्या नंतर चेहरा अधिकच गंभीर होतो. का? लोक पाहतायत, लोक पाहतायत. बघा किती लोकांची भीती आहे. आणि असं प्रत्येक जण भीतोय बरं का. इथला बसलेला प्रत्येक माणूस इथल्या माणसाला भीतोय. प्रत्येक माणूस, एका माणसाला दुसऱ्या माणसाची भीती आहे. एका माणसाची नाही बरं का, माणसाच्या समूहाची भीती आहे. बरं त्याला 100% माहिती आहे आपलं चुकलं तरी हे माणसं कोणीही आपल्याला मारणार नाही. त्याला माहिती आहे कोणी काय म्हणणार नाही. पण सगळ्यात जास्त भीतो माणूस. मी असं वाचलंय की माणसाला आयुष्यात सगळ्यात जास्त भीती वाटते ती भाषणाची. सगळ्यात जास्त आयुष्यात माणसाला भीती कशाची वाटत असेल तर ती भाषणाची. माझ्याकडचे पण उदाहरण आहेत. म्हणजे मला येऊन सांगतात लोक, सर मी हाफ मर्डर केलेला आहे, सर मी खूप गुंडागर्दी करतो, मी कोणालाच भीत नाही, पण मी भाषणाला भीतो. सर मी बऱ्याच दिवस जेलमध्ये राहून आलो, मी असं कोणालाच भीत नाही, पण भाषणाला भीतो. कोणाला न घाबरणारा माणूस भाषणाला घाबरतो. आणि याच्यावर मात करायची असेल तर, भाषणाची भीती घालवायची असेल तर रामबाण उपाय भाषणच करा. गाडी चालवायची भीती घालवायची असेल तर रामबाण उपाय गाडीच चालवा. पुस्तक वाचून गाडी चालवण्याची भीती जात नाही. पाण्यात पोहण्याची भीती घालवायची असेल तर रामबाण उपाय पाण्यातच उडी मारा. फोर व्हीलर चालवायची भीती घालवायची असेल तर तेवढाच उपाय, फोर व्हीलर पुन्हा पुन्हा चालवा. आयुष्यात ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट रिपीट करा. आयुष्यात ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा रिपीट करा, त्या गोष्टीची भीती कधीच वाटणार नाही. सुरुवातीला लग्न झाल्या झाल्या तुम्ही पत्नीला बोलाय सुद्धा भ्यायचात. तुम्हाला म्हणत सगळ्याला म्हणालो. सुरुवातीला लग्न झाल्या झाल्या पत्नीला पतीची भीती वाटत होती, बोलाय सुद्धा घाबरायची. आता सगळ्यात मोठा आवाज घरात तिचाच असतो.
नवरा रागवला तर पत्नी भ्यायची. नवऱ्यानं डोळे वटारले, पत्नी भ्यायची सुरुवातीला. आता नवऱ्यानं डोळे वटारले त्याच्यापेक्षा जास्त ती वटारते. आता भीती नाही राहिली. आयुष्यात ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती गोष्ट रिपीट करा, त्या गोष्टीची भीती नाही वाटणार. आणि भाषणाची भीती वाटते ना, भाषणच रिपीट रिपीट करायचं बस. आणि भाषणासंदर्भात जे निगेटिव्ह लोक आहेत ना तुमच्या सोबतचे, नाही जमत तुला, तू नको बोलूच नको, हाय ती इज्जत वरी कशाला इज्जत घालवतोस, ह्या लोकांपासून लांबच राहा. तुम्ही बोला, तुम्ही हजार वेळा चुका, पण बोलायला कधी मागं राहू नका. हे निगेटिव्ह लोक असतात, तुम्हाला सपोर्ट करणारे लोक पाहिजे. तो मी नेहमी उदाहरण सांगतो, एक कुत्रा पाण्यावर चाल, एका माणसानं एका कुत्र्याला, नीट ऐका, एका माणसानं एका कुत्र्याला पाण्यावर आधार चालायला शिकवलं. तो पाण्यावर आधार चालायचा, पाण्यावर आधार चालायचा. काय कला शिकवली बघा कुत्र्याला, पोहायला नाही बरं, पाण्यावर आधार चालायला शिकवलं कुत्र्याला. गावातल्या एका व्यक्तीला जाऊन आनंदानं सांगायला लागला, माझा कुत्रा पाण्यावर चालतोय. तो व्यक्ती म्हणला चालून दाखव. यानं कुत्रा सोडला. नदीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत कुत्रा पाण्याहून आधार चालत गेला. आणि मग त्या कुत्र्याच्या मालकानं त्या गावातल्या माणसाला विचारलं, काय लक्षात आलं तुमच्या, माझी कुठली कला आवडली तुम्हाला, काय आवडलं तुम्हाला? ते म्हणला कशाचं काय आवडलंय? म्हणला तुझ्या कुत्र्याला पाण्यात पोहता येत नाही म्हणून ते आधार चालतंय. निगेटिव्ह आहे. म्हणजे काही माणसांना तुम्ही काही करा, तुम्हाला नकारात्मक बोलणारच आहे. म्हणून या भाषणाला मला असंच म्हणला, तो तसंच म्हणला, या विचारानं तुम्ही पुढे जात नाही, डेअरिंग करत नाही. नवरा बायको रस्त्यानं चालले होते. नवरा बायको असे रस्त्यानं चालले होते. एक माकड झाडावर चढलं आणि खाली उतरलं. पत्नी त्या पतीला म्हणाली, तुम्हाला असं झाडावर चढता येतं का हो? ते म्हणला, नाही बुवा, मला झाडावर नाही चढता येत. ती बायको म्हणली, मग तुमच्यापेक्षा ते माकड बरं. यानं जरा मनाला खाल्लं ना. यानं 15 दिवस सरावच केला. कशाचा? झाडावर चढायचा, खाली उतरायचा, झाडावर चढायचा, खाली उतरायचा. 15 दिवसानंतर परत तेच दोघं मार्केटमध्ये फिरत फिरत त्याच रस्त्यानं चालले. तेच झाड, तेच माकड पुन्हा दिसलं. पण माकड दिसल्या दिसल्या हा व्यक्ती त्या पत्नीला बोलला, आता मला झाडावर चढता येतं बरं का. ती म्हणली, चढून दाखवा बरं. हे बरोबर बरोबर वरी गेलं, खाली उतरलं, वरी गेलं, खाली उतरलं. बघ म्हणला, झाडावर चढता येतं का नाही? ती म्हणली, हा, तुमच्यात आणि माकडात काय फरक आहे?
पावला पावलाला तुम्हाला निगेटिव्ह करणारे माणसं आहेत आणि भाषणामध्ये तर खूप भेटतात बरं का. तुम्ही ना चांगल्या माणसाला विचारा माझं भाषण कसं झालं, पॉझिटिव्ह माणसाला विचारा, तो काय म्हणाल माहितीये का, चांगलं केलंस आणखीन चांगलं कर, नाही जमलं तुला कशाला बोलतोस, आपलं ते काम नाही, वक्त कोणी बोलायचं नसतं, हे काम कोणाचं बी नाही. अशा माणसाच्या सोबतही राहू नका. या जगात काहीच अशक्य नाही, काहीच अशक्य नाही. तुमचे विचार जसे आहेत तसे तुम्ही घडणार आहात. जो माणूस छोटा विचार करतो तो माणूस कधीच मोठा होत नाही, आणि जो माणूस मोठा विचार करतो तो माणूस कधीच छोटा राहत नाही. तुम्ही जसे विचार कराल ना तसंच घडणार आहे. आजपर्यंत जो विचार केला ते तुमच्या आयुष्यात घडलंय. आणि म्हणून माणसाचं जीवन हे विचारावर अवलंबून असतं. म्हणून वामनराव पै म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तू जसा विचार करशील तसा बनशील. तुला तुझ्या मनात विचार आला डॉक्टर व्हायचंय, तू डॉक्टर होणार आहे. तुझ्या मनात विचार आला मला राजकारणात पुढे जायचंय, तू राजकारणात पुढे जाणार आहे. आणि तुझ्या मनात जर विचार आला ना मग मी कधी पुढे जाणार आहे, मला कोण पुढे जाऊन देणार आहे, हे लोक मला आडवं येतील, हे लोक परंपरेने मला राजकारणात टिकू देणार नाहीत, असे विचार जर तुमच्या डोक्यात येणार असतील ना तर तुम्ही कायम मागे राहणार आहे, कायम मागे राहणार आहे. आणि तुमच्या डोक्यात जर विचार येणार असेल ना, मी व्यासपीठावर जाणार आहे, मी बोलणार आहे, माझं भाषण चांगलं होणार आहे, मी आता चांगलं बोलू शकतो, मी आता चांगलं वाचलंय, मी चांगलं ऐकलंय, मी सुद्धा बोललो पाहिजे, मला सुद्धा बोलता येतं, मी बोलू शकतो, असा विचार केला ना तर तुम्ही बोलणार आहे. तुम्ही जसा विचार करता तसं तुमच्या बाबतीत घडतं. कोरोनाच्या काळामध्ये कोरोना झालेली माणसं सुद्धा वाचली, कारण त्या माणसाला माहित होतं मी मरणार नाही. आणि कोरोना न होऊन सुद्धा काही माणसं मेली, त्यांना माहित होतं आता आपलं काय खरं. माणूस जसा विचार करतो तसं त्याच्या बाबतीत घडतं. मी असं ऐकलंय, पवार साहेबांना, शरद पवार साहेबांना डॉक्टरांनी काही काळापूर्वी सांगितलं होतं, साहेब तुम्ही नीट ऐका, शरद पवारांना काही काळापूर्वी एका डॉक्टरांनी सांगितलं होतं, साहेब तुम्ही जास्त दिवस जगू शकत नाहीत. असं म्हणणारा डॉक्टर मेला. पवार तसेच आहे. असं म्हणणारा डॉक्टर मेला. पवार साहेब तसेच आहे. तुमचं मरणं, तुमचं जगणं, तुमचं मोठं होणं, तुमचं छोटं होणं, तुमचं अस्तित्व तुमच्या हातात आहे, कोणाच्याही हातात नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता भाषणातल्या काही गोष्टी पुन्हा एकदा. भीती घालवायची आहे, पुन्हा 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 सराव करा, भीती जाणार आहे. 100% भीती जाते पुन्हा पुन्हा सराव केला तर.
आणि भाषणाचा जन्म कुठं होतो माहिती का? तुमचं भाषण तुम्ही तयार करायचं, तुम्हीच बोलायचं, कोणाकोण भाषण तयार करून घ्यायचं नाही. जसं असेल तसं बोलायचं, सुरुवात नसू द्या, शेवट नसू द्या, चांगलं नसू द्या, कसंही असू द्या, तुमचं भाषण तुमचं असू द्या. अजिबात कुणाकडून लिहून घ्यायचं नाही आणि कुणाचं तरी उचलायचं आणि तेच भाषण बोलायचं हे बी कधी करायचं नाही. ते भाषण तुमचं नसतं, तुमच्या विचारांचं सादरीकरण करणं, तुमचे विचार प्रकट करणं हे झालं भाषण. तुमच्या मनातले विचार बोलून दाखवणं म्हणजे भाषण. लय राड्यात पडायची गरज नाही.